जे का रंजले गांजले त्यासी म्हणी जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. आज माऊली वारकरी संस्था अनाथालय व गोशाळा आणि संत ज्ञानेश्वर विद्यालयात वडा सांबर, जिरा राईस, आळूच्या पानापासून बनवलेले भजे व स्वीटमध्ये जिलेबीचा बेत आखण्यात आला होता. संस्थेच्या सुदामपुरीत सकाळीच लगबग सुरू झाली. शुद्ध तेलात बटाटे वडे तळण्याचे काम मोठ्या निष्ठेने सुरू होते. संस्थापक अध्यक्ष अनाथांची माऊली रामेश्वरजी महाराज पवार यांनी सुदामपुरीत काम करत लेकरांच्या जेवणाची व्यवस्था केली. खवय्येगिरीची प्रचंड आवड असल्यामुळे प्रत्येक पदार्थ उत्कृष्ट बनलाच पाहिजे असा महाराजांचा नेहमी कटाक्ष असतो. वदनी कवळ घेता नाम घ्या श्रीहरीचे, सहज हवन होते नाम घेता फुकाचे. जीवन कै जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरण नोहे जाणीजे यज्ञ कर्म. या श्लोकाचे उच्चारण होताच लेकरांनी भोजनाचा आस्वाद घ्यायला सुरुवात केली. शिस्तबद्ध बसलेल्या पंक्ती संस्थेमध्ये सुरू असलेल्या काटेकोर नियोजनाची साक्ष देऊन जातात. हक्काचा निवारा नसलेल्या आई वडिलांचे छत्र हरपलेल्या लेकरांना येथे मोफत शिक्षण दिले जाते. अनाथ आत्महत्याग्रस्त पालकांच्या लेकरांना येथे हक्काचा निवारा मिळतो. अनाथांची माऊली रामेश्वरजी महाराज पवार यांच्या मायेची ऊब मिळते. दर्जेदार वारकरी शिक्षणासोबत गुणवत्तापूर्ण शालेय शिक्षण या संस्थेमध्ये दिल्या जाते. आर्थिक परिस्थिती जेमतेम असणाऱ्या सामान्य पालकांकडून फक्त शालेय शिक्षणाचा खर्च घेतला जातो. या विद्यार्थ्यांना देखील दोन वेळचे जेवण, नाश्ता व निवास व्यवस्था रामेश्वरजी महाराज पवार स्वखर्चातून करत असतात. शैक्षणिक वर्ष दोन हजार एकवीस बावीसपासून संस्थेने आणखी एक क्रांतिकारी पाऊल टाकत कोरोना संकटात दुर्दैवी मृत्यू झालेल्या पालकांच्या पाल्यांना प्रवेश घेतलेल्या वर्गापासून ते बारावीपर्यंत मोफत शिक्षण देण्याचा संकल्प केला आहे. जास्तीत जास्त नागरिकांनी या योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन संस्थेच्या वतीने करण्यात आले आहे.